और मनवा संगम है, बारिश की बूंदों का बंधन है.
हे काय चाललंय तुझं मोबाईल मध्ये रे? ही सगळी लफडी सोड आणि जरा नीट मन लावून अभ्यास कर, समजलं?
बिजली की बादल की धड़कन, क्या मैं बताऊं
बस हाच तर प्रॉब्लेम येणार आहे तुमच्या लोकांचा. तुम्ही लोक समजून घेत नाही. मी किती वेळा सांगितले की माझं मन अभ्यासामध्ये नाही लागत.
संगम है, बारिश का बंधन है, बिजली की बादल की धड़कन, ऐसे में क्या मैं बताऊं रे किस किस को.
पृथ्वी गोल आहे की चपटी आहे याचं मला काय करायचंय रे? बाबर भारतामध्ये कधी आला हे माहिती करून मी काय करणार आहे? मला फक्त इतकं माहितीये की या देशामध्ये माझं फ्युचर नाहीये, मला बाहेर जायचंय.
रुनझुन में सरगम है,
बाहेर जाऊन करणार काय आहेस?
के पैरों
बाहेर जाऊन आहे ना मी गाडी चालवणार.
बर.
रुनझुन में सांसों सरगम है, सरगम में बैठे
जाम पैसे मिळतात.
You want to go?
पल है,
I go.
You want to go country?
I go country.
Why?
No, see, no, and no, कुछ समझ में नहीं आ रहा मुझे.
हर बूंद की एक कहानी गिर के जमीन पे समाये, हर बूंद की एक कहानी गिर के जमीन पे समाये.